नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत, हे बघा, हा समोर जो दुधी दिसतो आहे तर या दुधीची आपण खीर करणार आहोत आणि ती पण एकदम क्विकवाली, म्हणजे आपण दूध वगैरे आटवत बसणार नाही आहोत, अशी पटकन बनणारी आपण खीर बघणार आहोत. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग लागूया कामाला. तर मग लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर इकडे मी दुधी घेतलेला आहे आणि त्याला बाहेरची अशी साल काढून हे बघा घेतलेला आहे आणि आतला जो पार्ट असतो तो देखील आपण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला किसून घ्यायचं आहे आणि किसल्यानंतर एकदा चेक करायचं की हा दुधी कडू तर नाही आहे का. कडू असेल तर लिटरली फेकून द्या. तर आपण इकडे घेणार आहोत दीड वाटी भरून इकडे घेणार आहोत दुधी. जर तुम्हाला तेवढ्या प्रमाणात आवडत नसेल किंवा कमी आवडत असेल तर तुम्ही एक वाटी देखील घेऊ शकता. तसंच मी इकडे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपण क्विकवाली खीर करणार आहोत त्यामुळे आपल्याला दूध आटवायचं नाही आहे, म्हणून आपण इकडे चार टीस्पून भरून इकडे मिल्क पावडर घेणार आहोत. एक टीस्पून भरून इकडे आपण घेणार आहोत तूप, अर्धी वाटी साखर आहे. तसंच इकडे मी दूध घेतलेलं आहे आणि दुधात केशर घालून ठेवलेलं आहे, तर आपण केशरवाला दूध वापरणार आहोत. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. वेलची पूड आहे आणि मिक्सवाले ड्रायफ्रूट आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. चला तर मग गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे. ह्याच्यात मी आता काय करणार आहे, एक चमचा तूप घालून घेणार आहे आणि हा जो दुधी आहे आपला किसलेला तर ह्याच्यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे पिळून, तर तो आपण ह्याच्यात ॲड करणार. आता ह्याला आपल्याला छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, एक कमीत कमी एक दोन ते तीन मिनटं. तुपावर आपलं छान परतून झालेलं आहे. आता झाकण लावून आपण एक दणदणीत ह्याला वाफ काढूया, म्हणजे एक तीन चार मिनिटात ह्याला वाफ येईल. एक मिनिटानंतर जरा फक्त झाकण काढून आपण चेक करायचं की हे खाली लागलेलं तर नाही आहे ना. गॅसची फ्लेम ही मी स्लो ठेवलेली आहे. तीन मिनिटातच ह्याला चांगली दणदणीत वाफ आली, तर त्यामुळे मी चार पाच मिनिटं वाट नाही पाहिली आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात दूध ॲड करूया.
ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करूया आणि ह्याला शिजू देऊया. आता झाकण लावून आपण ह्याला शिजू द्यायचं आहे. सुरुवातीला मी तुपावर दोन ते तीन मिनटं ह्याला परतवलं होतं, तसंच तीन मिनटं मी ह्याला झाकण लावून शिजवून घेतलेलं होतं. दूध आपलं चांगलं तापलेलं आहे, हे बघा त्याला उकळी देखील आलेली आहे. आता आपण काय करूया, एक एक इन्ग्रेडियंट ह्याच्यात ॲड करूया. तर सगळ्यात प्रथम मी इकडे वेलची पूड आणि मिक्सवाले ड्रायफ्रूट टाकत आहे. व्यवस्थित नीट मिक्स करते. आता ह्याच्यात केशरवालं दूध ॲड करते आणि आता आपल्याला साखर ह्याच्यात ॲड करायची आहे. सध्या आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची नाही आहे. साखर आपली व्यवस्थित मेल्ट झाली आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यात चार टीस्पून भरून मिल्क पावडर ॲड करूया. थोडं एक रिच टेस्ट येते ह्याला आणि खीर लगेच आटून जाते. हे बघा, मिल्क पावडर टाकल्यानंतर ह्याला अशी खळखळून अशी उकळी आलेली आहे. मी कंटिन्युअसली ह्याला ढवळत देखील होती. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम ही बंद करूया. चला तर मग इकडे आपली टेस्टी आणि अशी मस्तवाली अशी दुधीची खीर ही तयार झालेली आहे. काहीही मेहनत जास्त ह्याला लागत नाही, दूध आटवायची तर चिंताच नाही. रेसिपी ही नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता नवरात्र आहे, दिवाळी येते आहे, कोणत्याही सणासुदीला तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा किंवा असंच गोड म्हणून तुम्हाला काही खायची इच्छा झाली तर ही पटकन होणारी खीर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.